सध्याचा संघर्ष हा वैचारिक आहे. या देशात अनेक राजे झाले, संस्थानिक झाले, परंतु रयतेचा राजा एकच झाला. शिवछत्रपतींचे राज्य सामान्यांची सेवा करणारे राज्य होते. आज महाराष्ट्राची स्थिती बदलायची असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जनतेचे राज्य येईल, यासाठी प्रयत्न करावे लागतील, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी रायगडावर शिवप्रतिमेच्या साक्षीने सांगितले. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रीय काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला तुतारी वाजविणारा माणूस हे पक्षचिन्ह दिले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी हे चिन्ह वापरता येणार आहे. त्याआधी या चिन्हाचा अनावरण सोहळा मोठे शक्ती प्रदर्शन करून रायगडावर करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत या चिन्हाचे अनावरण करण्यात आले आहे. दरम्यान यानंतर शरद पवार यांनी जनतेशी संवाद साधताना तुतारी जनतेला प्रेरणा देईल असा विश्वास व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तुतारी चिन्हाचं अनावरण करण्यात आलं आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह तळागाळात पोहोचवण्यासाठी रायगड किल्ल्यावर भव्य कार्यक्रम झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं तुतारी चिन्हाचं स्वागत केलं. या कार्यक्रमाला शरद पवार स्वतः उपस्थित होते. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांनी तुतारी वाजवून आगामी निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. चिन्ह अनावरणाच्या निमित्ताने शरद पवार तब्बल चाळीस वर्षांनंतर रायगडावर गेले आहेत. नाव आणि चिन्ह कायम राहण्याची शक्यता शरद पवारांना मिळालेले नाव आणि चिन्हही कायम राहू शकतं, असं मत सर्वोच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. शरद पवार गट न्यायालयात जाईल आणि आपल्याला मिळालेलं नाव आणि चिन्ह कायम राहावं अशी कदाचित मागणी करतील, असाही अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.